मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री दत्त मंदिर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त पुणे येथील राज चॅरिटेबल फाउंडेशन आणि दत्त उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानं भजन कीर्तनासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच वरकुटे मलवडीसह पंचक्रोशीतील श्री दत्त माऊली पायदिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या आंब्याच्या झाडाचे रोप देऊन स्वागत केले. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री दत्त माऊली पायदिंडी पहिल्यांदाच 21 दिवस आळंदी ते पंढरपूर पायी चालत गेली होती. त्यांचा स्वागत समारंभ आणि गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता ते दुपारी 12 वाजेपर्यंत वरकुटे मलवडी येथील भजनी मंडळाचं भजन आणि आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार हरिभक्त पारायण महेश सूर्यवंशी यांचं सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन केले होते. तसेच दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी श्रींची आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच विलास खरात, राज उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि माणदेश फाउंडेशनचे अध्यक्ष विजयराज पिसे, माजी सरपंच जालिंदर खरात, माजी चेअरमन शांताराम जाधव, श्री दत्त मंदिराचे व्यवस्थापक दादासाहेब जाधव, हरिभक्त पारायण गणपत वाघमोडे, हरिभक्त पारायण पुण्याबा अनुसे, हरिभक्त पारायण रखमाजी मिसाळ, हरिभक्त पारायण संगीता वाघमोडे, हरिभक्त पारायण केंकार पोपट धावड, अरुण वनवे, सदाशिव सुसलादे, बडो वनवे, बाळू जगताप, दीपक राऊत, त्याचबरोबर वरकुटे मलवडी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आप्पा सरतापे यांनी सूत्रसंचालन आणि आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.